इकडं उस्मानाबाद बघा,
त्यांच्यासोबत जाऊन पावती करा.
हे आपले आहेत का?
दिलेले आहे सकाळी.
कशा दिल्या या?
या तेरा हजारांनी दोन दिल्या.
तेरा हजाराने.
तेराला एक- दोन तेरा हजारांनी दिल्यात आणि वीस हजाराला दिली, एकोणीस हजारला.
हा, एकोणीसला
हा, तीन बच्चे हिला.
म्हणजे पिल्ल झालेली आहे.
पिल्ले झालेली.
ओके, कोणती याच्यामध्ये?
तेव्हा ते बच्चे.
ओके, ही हे बा इथं पिल्ल आहे ती सगळी तीन पिल्लावाली शेळी आहे बा उस्मानाबादीमध्ये.
हिला तीन आहे, यांना दोन दोन आहे.
ओके, म्हणजे या सगळ्या पिल्लावाल्या आहेत.
पिल्लावाले.
आणि ही कशी दिली बिट्टलची?
ही खाटी दहा हजाराला दिली.
बिट्टलची दहा हजाराला दिली बा ही बिट्टलची.
हा, दहा हजाराला दिली.
आणि त्यांचा सोजतची शेळ्या आहे त्यांच्याकडे. विकास भाऊ आहेत. विकास भाऊ, आपल्याकडे काय काय आहे आज?
आता आपल्याकडे तीन सोजतच्या शेळ्या आहेत आणि तीन उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत.
हा, ओके. आणि काय रेट सांगताय?
आपण पंधरा पंधरा हजार रुपयांनी फायनल रेट सांगतो.
ओके. आणि खाटे आहे गाभण आहे?
अं, सोज उस्मानाबादी आहेत त्या सगळ्या गा गाभण आहेत आणि सोजतच्या आहेत त्या खाट्या शेळ्या आहेत.
हा, ओके. दादा, ही कोणती मेंढी आहे?
कर्नाटक जाते.
कर्नाटक. आणि किती किती महिन्याची असेल, वय किती असेल हिचं?
आठ महिन्याचं आहे.
आठ महिने.
हा,
आणि किंमत काय सांगताय?
याचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. आणि काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य राहतं यांचं?
हे ओरिजिनल आहे.
ओरिजिनल म्हणजे आपण बाजारामध्ये एवढ्या मेंढ्या पाहतो पण शिंगावायला फार कमी येतात ते.
हा, हे ओरिजिनल एकदम.
ओके. काय किंमत सांगितली यांची?
दिलं.
कशा दिल्या?
साडेसात हजार.
कुठून आले होते?
पळशी.
पळशीवरनं. ओके. बाजार कसा आहे आजचा?
चांगलं.
चांगला आहे ना? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. इकडं पाहू शकाल मित्रांनो, गावरान शेळ्यामध्ये पूर्ण लॉटच आहे बघा. गाभण शेळ्यांचा पूर्ण लॉटच आहे आणि पूर्ण ग्रुपचीच विक्री झालेली आहे पाळण्यासाठी, पाहू शकाल. आणि एकदम मीडियम साईजच्या आणि बुटक्यामध्ये बुट बुटक्यामध्ये शेळ्या आहेत बघा. सर सर एक मिनिट, आता हे शेळ्या कोणत्या आहे?
पप्पू काढ रे व्हिडिओ काढ. हा, इथे काढ.
ते आहे व्हिडिओ, व्हिडिओला माणसं आहे सगळे.
कोणत्या आहेत हे शेळ्या?
गावरान आहे आपल्या उस्मान गाबणी आहे, गा शेळ्या गाब.
आणि गाभण आहे कशा आहे? कशा दिल्या?
ह्या शेळ्यांचं व्यवहार चालू आहे.
चालू आहे. ओके
आम्ही अकरा बारा हजार रुपयांनी किंमत सांगतोय मी.
ओके, बारा हजारांनी सांगितलं ते.
हा हा, सगळं सगळं गाबणी आहे.
ओके, गाभण आहेत ना? ओके, बारा हजार रुपयांनी किंमत सांगितलेली आहे.
ते हा, ते नऊ हजार मागते.
ओके, व्यवहार चालू आहे म्हणजे इकडं.
हा, दहा साडे दहा हजार.
ओके, इकडं व्यवहार चालू आहे बघा.
व्यवहार चालू आहे त्यांचा, पुढं बघूया. तेव्हा इकडनं पण शेळ्या आहेत बघा, त्या पिल्लावाल्या खाली झालेल्या शेळ्या आहेत, शेळीसोबत पिल्ल आहेत. दादा आहेत बघा इकडं. दादा, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहे आपल्याकडे?
आज काठोडी होते, गावरान होते, उस्मानाबादी गिराईक भरपूर होतं.
आज गिऱ्हाईक कसं झालं? भरपूर होतात.
सगळ्या शाळा ऐकल्या.
दिवाळीच्या सुट्ट्या पण आहेत आणि बरेच जण बाजार फिरायला पण आलेत.
हम्म.
आता या दोन राहिल्यात का?
दोनच राहिले, पंचवीस होते.
ओके. या कशा खाटे आहे, गाभण आहे दोन्ही बी?
एक गाभण आहे दोन्ही बी. हा, या दुसरे दुसरे त्याचे
आणि कितव्या कितव्या याचे असतील? ओके. काय किंमत सांगताय?
यांचे सांगितले सोळा सोळा हजार.
सोळा सोळा. ओके. आणि आता मागणी वगैरे?
मागणी चालू आहे तेरा चौदा, तेरा चौदा.
तेरा चौदा. ओके, तर पाहू शकाल. आणि आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या असतात ते?
काठेवाडी, उस्मानाबादी, गावरान.
सगळ्या असतात ते.
हम्म.
आणि आपला मोबाईल नंबर?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस सदतीस.
ओके, दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या असतात ते.
शाळा बाहेर राहत्या, काठेवाडी राहते आपल्याकडे.
आधीचे पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, त्या व्हिडिओमध्ये सरांकडच्या व्हिडिओची शेळ्यांची क्वालिटी आपल्याला मिळून जाईल. हे बघा शेळ्या. ठीक आहे दादा. इकडं पण आहेत बा पिल्लावाले शेळ्या आहेत.
सिन्नर सिन्नर पासून आपण आणलो.
या आपल्याच आहेत का?
हा आपले
ही कोणती?
स्वतःपुरी ती.
तोतापुरी आहे ना?
हा,
ओके, तोतापुरीची पण आहे बघा एक. पाहू. आता ही गाभण आहे कशी
ही दोन महिन्याची लागलेली.
लागलेली आहे?
हा, गाभणीचे दोन महिने.
आणि किती किती वेळ त्याची असन?
ही तिसऱ्या येताना असेल.
तिसऱ्या. ओके. आणि काय किंमत सांगताय?
पंधरा हजार सांगायला.
पंधरा हजार. ओके, सांगायला पंधरा हजार आहे, बाजारात आल्यावर किंमत कमी जास्त होते. उस्मानाबादीमध्ये सुद्धा एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत बघा. आजची जी सरासरी रेंज आहे ती दहा बारा हजार रुपयापासून सुरुवात होते, तर पंधरा सोळा हजार रुपयापर्यंत शेळ्या आहेत आज बाजारामध्ये. आणि पाळीव शेळ्या बऱ्याच आहेत, पाळीव शेळ्या बऱ्याच आहेत तिथं. इकडं पण तुम्ही पाहू शकाल ज्या रेग्युलरमध्ये शेळ्या आहेत बघा.
ते तोतापुरी जे आहे ती पण जाऊन
सौरभ,
हा पप्पा,
जात
इकडं उस्मानाबाद बघा.
त्यांच्यासोबत जाऊन पावती करा.
हे आपल्या आहेत का?
दिलेले आहे सकाळी.
कशा दिल्या या?
या तेरा हजारांनी दोन दिल्यात.
तेरा हजाराने.
तेराला एक दोन तेरा हजारांनी दिल्यात आणि वीस हजाराला दिली, एकोणीस हजारला.
हा, एकोणीसला.
हा, तीन बच्चे येईल.
म्हणजे पिल्ल झालेली आहे.
पिल्ले झालेली तेव्हा ते बच्चे.
ओके, कोणती याच्यामध्ये? ओके, ही हे बा इथं पिल्ल आहे ती सगळी तीन पिल्लावाली शेळी आहे बा उस्मानाबादीमध्ये.
तिला तीन आहे, त्यांना दोन दोन आहे
ओके, म्हणजे या सगळ्या पिल्लावाल्या आहेत.
पिल्लावाले.
आणि ही कशी दिली बिट्टलची?
ही खाटी दहा हजाराला दिली.
बिट्टलची दहा हजाराला दिली बा ही बिट्टलची.
हा, दहा हजाराला दिली.
खाटी शेळी आहे, लागलेली नाहीये ही. पहिले पहिले हाताला खाली झालेली असेल, दुसऱ्या हाताला आहे बघा.
हा, दुसऱ्या हाताला असं
दहा हजार रुपयाला दिलेली ही शेळी.
दिली काय दिली?
तिला दोन बोकडे एक पाटे.
ओके, दोन बोकड आणि एक पाटेबाई. ही एकोणीसला दिली ना?
हे एकोणीसला दिली.
ओके. तेव्हा इकडे तुम्ही पाहू शकाल ही सगळी शेळ्यांसोबतची पिल्लं असतात ते. आता जी आपण एक शेळी पाहिली, ही शेळी ही एकोणीस हजार रुपयाला या शेळीची विक्री झालेली आहे आणि हिला खाली दोन बोकड आणि एक पाट झालेली आहे. पाहू शकाल उस्मानाबादीमध्ये आहे. आणि उस्मानाबादी शेळ्यांमध्ये ज्या शेळ्यांचं बॉडी स्ट्रक्चर मोठं आहे त्या शेळ्यांची जी किंमत आहे ती सरासरी पंधरा हजार रुपयापासून पंचवीस सव्वीस हजार रुपयापर्यंत किंमत होते आणि त्या शेळ्यांना सरासरी तीन पिल्लं होतात ते पाहू शकाल. आणि बाकीच्या ज्या पाळीव शेळ्या आहेत त्या सुद्धा इकडे बऱ्याच आलेल्या आहेत. तर या सगळ्या उस्मानाबादी शेळ्या यांची विक्री झालेली आहे. बोकड वगैरे सुद्धा आज बऱ्यापैकी बाजारात आलेले आहेत. गावरानमध्ये बोकड आहेत, बोकडांचे सुद्धा आज दर चांगले आहेत. तर इकडे पण शेळ्या आहेत बघा, इकडनं तुम्ही शेळ्या पाहू शकाल. इकडं बोर क्रॉसमध्ये आहे बघा, क्रॉसमध्ये भरपूर माल येतोय. तर इकडं बिटलमध्ये पण एक शेळी आहे मोठी, हिची पण विक्री झालेली आहे, पाहू शकाल. इकडं विकास भाऊ आहेत, विकास भाऊ मुळशीवरून आले शेळ्या विक्रीसाठी आणि त्यांचा सोजतच्या शेळ्या आहे त्यांच्याकडे. विकास भाऊ आहेत. विकास भाऊ, आपल्याकडे काय काय आहे आज?
आता आपल्याकडे तीन सोजतच्या शेळ्या आहेत आणि तीन उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत.
हा, ओके. आणि काय रेट सांगताय?
आपण पंधरा पंधरा हजार रुपयांनी फायनल रेट सांगतो.
हो. आणि खाटे आहे गाभण आहे?
अं, सोज उस्मानाबादी आहेत त्या सगळ्या गा गाभण आहेत आणि सोजतच्या आहेत त्या खाट्या शेळ्या आहेत.
हा, ओके. शेळ्या पाहू शकाल. अं, ख- ज्या ह्या ज्या सोजतमध्ये आहेत त्या खाट्या आहेत आणि या गावरानमधल्या ज्या त्या लागलेल्या आहेत बघा. शेळ्या सुद्धा चांगल्या आहेत आणि फार्मवरच्या आहेत, बंदिस्त होत्या ना?
बंदिस्त बंदिस्त फार्मवरच्या शेळ्या.
शेळ्यांव्यतिरिक्त अजून काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे मेंढ्या आहेत, गावरान कोंबड्या आहेत, प्युअर गावरान कोंबड्या आणि नारी सुवर्णाच्या मेंढ्या आहेत आपल्याकडे.
ओके. आणि आपलं लोकेशन काय आहे?
अं, आपलं लोकेशन आहे खरवडा महिलावासा रोड, माळेगाव म्हणून गाव आहे आपलं, मुठ्याच्या पुढं,
ओके. आणि मुळशी तालुका ना?
तालुका मुळशी.
ओके. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Nine seven six five zero eight six one zero eight.
Okay. आणि आपल्या फार्मवर काय काय मिळून जाईल?
आपल्या फार्मवरती शेळ्या मिळतील, मेंढ्या मिळतील, गावरान कोंबडे कोंबड्या मिळतील.
ओके, ठीक आहे भाऊ. तर पाहू शकाल अशा प्रकारे क्वालिटी आणि त्यांनी सांगताना पंधरा पंधरा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे बघा. शेळ्या सुद्धा क्वालिटीमध्ये आहे. बोकड आपले आहे का?
नाही नाही.
घेतलंय का?
हो भाऊ.
कुठून आले होते?
येरोडावरून.
या रोडवर. कोणतं आहे?
लमडूम मेंढा आहे.
ओके, याची शेपटी पण मोठी आहे ना?
हो.
शेपटी पण आहे बघा. कितीला घेतला?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये पाळायला.
हो.
तीन हजार रुपयाला खरेदी केलाय बघा पाळण्यासाठी. इकडे बोकड पण आहेत बघा. बोकड आज बरेच आलेले आहे गावरानमध्ये.
त्या बारा हजारात
बाई इकडं पण बराच माल आहे. जशी शेळी बोकड तसं किंमत होते. दादा कशी किंमत सांगताय यांची? किंमत काय सांगताय?
यांची पंधरा हजारनी किंमत सांग.
पंधरा हजारांनी. आणि वजन किती असेल यांचं?
वजन यांचं अठरा किलो, सतरा किलो.
सतरा अठरा किलोचे आहेत बघा. पंधरा हजार रुपयांनी किंमत सांगतात ते. गावरानमध्येच आहेत ना?
हा,
ओके. आणि तुम्ही कुठून येता?
आम्ही इथे लवगावला राहतो.
लोहगावला. ओके, लोहगाववरून. हा इकडे एक आहे बघा. याची काय सांगितली?
हा,
काय किंमत सांगितली?
किंमत आहे हे काय नाही घेत.
विकायला नाही म्हणजे घरी घेतलेत का?
हम्म व्हिडिओ.
इकडे पण बघा माल भरपूर आहे. आवक सुद्धा चांगली झालेली आहे. दिवाळीचा बाजार असल्यामुळं दिवाळीनंतरचा पहिला बाजार आहे आणि आज आवक भरपूर झालेली आहे बघा. जसा बोकड तशी किंमत होते. कटिंगचा माल आहे सगळा. लांबून लांबून लोक येतात ते.
हो झालो सब सर सगळे.
दा काय किंमत सांगितली याची?
तीस हजार रुपये
तीस हजार. काही मागणी वगैरे झाली का?
झालेले झालेले चोवीसशे पर्यंत.
कितीपर्यंत? ओके. आणि तुम्ही कुठून आले होते?
हडपसर.
हडपसरवरून. पाहू शकता. ठीक आहे दादा. बाकीचे पण इकडे बघू शकाल. राजस्थानीमध्ये माल आहे. हा राजस्थानी माल आहे. राजस्थानी माल आहे ना?
हा, राजस्थान माल आहे.
कुठून आले होते तुम्ही?
अजमेर.
अजमेरवरनं. आता हे सगळे बोकड आहेत ना?
अजमेर मंडी. सगळे बोकडे.
आणि काय किंमत सांगता यांची?
त्यांचे सोळा सोळा सतरा हजार.
सोळा सतरा हजार. ओके.
हा, सोळा.
आणि मटन किती पडेल यांना?
त्यांच्या वेट गिरी वेट गिरीन त्यांचा वीस वीस किलो.
वीस वीस किलो. आपण दर शनिवारी आता आता मध्ये बंद झाले होते ना?
दर शनिवारी येतात. नाही, चालू आहे गेलं आता.
चालू केलं ना?
हा.
ओके, म्हणजे आता कंटिन्यू राहणार.
हा, कंटिन्यू.
ओके. तर पाहू शकाल अशा प्रकारे हा माल आहे आणि किंमत पण त्यांनी सांगितलेली आहे.
सगळ्यांची वेगळी.
ओके. आणि किती किती माल आणता तुम्ही?
वीस वीस किलो आहे. आम्ही चाळीस पन्नास बकरे आणतात, पन्नास साठ शंभर बकरी बी येतात, विक्री देतो.
चाळीस पन्नास. ओके. विक्री होऊन जाते पूर्ण. ओके, ठीक आहे दादा, धन्यवाद. आणि आपलं नाव?
हा हा मोहम्मद.
ओके, ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे लांबून लांबून लोक येतात आहेत. इकडं पण पाहू शकाल करडांमध्ये कोटामध्ये बोकड आहेत बघा, एकदम क्वालिटीमध्ये आहे कोटा. विक्री झालेली यांची, खतरनाक. बाकी पण माल तुम्ही पाहू शकाल, लहान करडं वगैरे भरपूर आहेत बाजारात आज. आणि दिवाळीनंतरचा पहिला बाजार असल्यामुळं गिराईक सुद्धा भरपूर आहे बाजाराला. मेंढ्या बघा, मेंढ्या सुद्धा आज बाजारात बऱ्याच आलेल्या आहेत. गावरानमध्ये आहेत बघा.
पाच
काय किंमत सांगितली यांची?
दिलं साडेसात हजार.
कशा दिल्या? कुठून आले होते?
पळशी कारणे.
पळशीवरनं. ओके. बाजार कसा आहे आजचा?
चांगलं
चांगला आहे ना? ओके, ठीक आहे दादा. साडेसात हजार रुपयांनी विक्री झालेली आहे बघा. आणि किती महिन्याची असते ने?
आहे. तीन महिन्याची.
तीन महिन्याची. पाहू शकाल अशा प्रकारे आजचा बाजार चालू आहे. एकदम क्वालिटी क्वालिटी मध्ये माल आलाय. दिलेले आहे का दादा? कुठून आले होते तुम्ही? ओके. आणि काय किंमत सांगताय? अठरा हजार. ओके, माडग्याळमध्ये आहे ना? अठरा हजार रुपयांनी किंमत सांगताय ते बघा. एकदम मोठ्या साईजच्या मेंढ्या आहे. ठीक आहे दादा. बाकीचा पण माल इकडे तुम्ही पाहू शकाल. तुझ्या आहेत का? तुझ्या आहेत? कुठून आलेत? हा, साकूरवर ना.
पंधरा.
तर अशा प्रकारे पाहू शकाल मेंढ्या आज बाजारामध्ये आलेल्या आहे. पूर्ण ब्लॅकमध्ये तुम्ही पाहू शकाल, पूर्ण ब्लॅकमध्ये सुद्धा मेंढ्या बाजारामध्ये येतात. आता बरेच जण देवासाठी याच्यासाठी मेंढ्या शोधतात ते ब्लॅकमध्ये. तर अशा पूर्ण ब्लॅकमध्ये सुद्धा मेंढ्या बाजारात येतात ते. दादा हे कोणते आहेत? नाही कोणते आहेत म्हणजे पूर्ण काळे आहेत ना? काय किंमत सांगता यांची?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. तर पाहू शकाल ज्या देवासाठी वगैरे ज्यांना लागतात ते, तर त्यांच्यासाठी अशा काळ्या मेंढ्या सुद्धा येतात त्या बाजारामध्ये. पंचवीस हजार रुपयांनी किंमत सांगतात ते बघा.
वटाडीची काय? ए फुका,
शिंगावाले बघा.
वटाडीची काय? काका
दादा ही कोणती मेंढी आहे?
कर्नाटक जातची. ए बोल बोल.
कर्नाटक. आणि किती किती महिन्याची असेल, वय किती असेल हिचं?
आठ महिन्याचं आहे.
आठ महिने.
हा,
आणि किंमत काय सांगताय?
याचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. आणि काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य राहतं यांचं?
हे ओरिजिनल आहे.
ओरिजिनल म्हणजे आपण बाजारामध्ये एवढ्या मेंढ्या पाहतो पण शिंगावायला फार कमी येतात ते.
हा हा, हे ओरिजिनल एकदम.
ओके.
हा
आता हे नर एक मादी आहे?
नर आहे, नर.
नर आहे. हो. आणि ह्या फक्त कर्नाटक साईडलाच असतात का?
हो,
पंचवीस हजार रुपये किंमत सांगतात तेव्हा कर्नाटकची आहे. आणि आपलं नाव दादा?
लखन जाधव, ढवळपुरी.
ओके. कुठून? ढवळपुरीवर. पाहू शकता. ठीक आहे दादा.
ओके.
तर इकडं पण आहेत बघा शिंगावाल्या मेंढ्या आहेत ह्या, ज्या की आपण आत्ता जी मेंढी बघितली त्याच टाईपमध्ये. दादा तुमच्या आहेत का या? <laughs> पाहू शकाल. कोणती व्हरायटी कोणती दादा? बेळगावी. सगळे नर आहेत ना? आणि कशी किंमत सांगताय तरी अंदाज? नाही ती नाही बोलत.
हो मामा, इकडे काय बोलायचं म्हणजे इकडे बोला ना.
पाहू शकता. दादा कुठून आले?
आम्ही संगमनेरवरून
आता काय आणले विकायला?
कोकरा आणले होते.
कोणती ही ना?
हा, जे आपले सा- गाव गावरानी.
कोणती आहेत? गावरान. अं, काय किंमत होते आज सरासरी बाजारामध्ये?
आज होती अकरा बारा हजार रुपये.
अकरा बारा हजार रुपये. आणि बाजार कसा आहे आजचा?
बरं आहे नाही पेक्षा माल पाहून.
माल पाहून. ओके, पाहू शकाल ही कोकर आणली होती.
अजून विचारा ना थोडं बाजारचे.
हा माहिती.
खरेदी कशी होती? माल मालाची खरेदी कशी होती?
हा नाही, माझा मा माल पाहून आहे ना हो.
मालाची खरेदी कशी होती? माल पाहूनच.
हा.
ओके. आणि मागच्या बाजारात आजचा बाजार काही फरक वाटतोय का?
काय नाही, एकच आहे, काय नाही, बाजार बाजार पण एकच आहे.
एकच आहे ना? दिवाळीच्या आधी पण तोच आणि आता पण तोच.
हा, आता काय झालं, लय गोलचड गाडी झाली.
उलट आज आजचा बाजार पडला आज.
तुम्ही सांगा ना कशी खरेदी होती? <laughs>
आता सातशे सातशे आणि आठशे म्हणले मग बकरू कसं पडू? नाही हो. पाचशे सहाशे रुपये.
किलोनी. ठीक आहे. तर पाहू शकाल अशा प्रकारे आता माल आलेला आहे आणि भरपूर माल आहे बाजारामध्ये. जसा माल पाहू माल आहे तशी किंमत होते.